तर आता लवकरच गौरी गणपती येणार आहेत आणि अशा वेळेस आपल्याला पूजेसाठी तांबे पितळेची भांडी लागतात आणि तांबे पितळेची भांडी घासायचं म्हटलं की बराचसा वेळ जातो, पितांबरीने आपल्याला सर्व भांडी स्वच्छ करावी लागतात. पण आज आपण असं काही मॅजिकल वॉटर पाहणार आहोत किंवा जादुई पाणी पाहणार आहोत ज्यात तुम्ही फक्त भांडी बुडवली तरी ती काही सेकंदात अगदी चकाचक तयार होतात. अगदी घासायची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. तुम्ही इथे बघू शकता. चला तर मग हे जादुई पाणी कसं बनवायचं आणि यापासून मस्त झटपट ही भांडी कशी स्वच्छ करायची ते पाहू. तर पूजेसाठी लागणारी काही तांब्या पितळेची भांडी इथे मी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भांडी भरपूर प्रमाणात खराब झालेली आहे, त्यावर बरेचसे डाग लागलेले आहेत. पण आज आपण असं काही जादूचं पाणी बनवणार आहोत ज्यात फक्त ही भांडी बुडवली तर ती स्वच्छ होतात. पण ही सर्व भांडी आपण फक्त जादूच्या पाण्यामध्ये बुडवून स्वच्छ केली तर चालणार आहे का, तसंच आपण ही भांडी वापरू शकतो का, तर हे सर्व आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नुसतं मॅजिकल वॉटरमध्ये हे तुम्ही भांडी बुडवून आणि वापरू नाही शकत. पुढे मी तुम्हाला जाऊन सांगतेच की फक्त ही भांडी अशीच तुम्ही धुतली पाण्यामध्ये तर ती पुन्हा खराब होतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते पाहूया. तर सुरुवातीला आपण आपलं जे मॅजिकल वॉटर आहे ते बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक मी खोलगट असं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये साधारण एक लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे आणि लिंबाच्या रसामध्ये ज्या काही बिया आहेत त्या चमच्याने काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर आपण खाण्यासाठीचं जे मीठ वापरतो टाटाचं ते दोन चमचे इथे मी मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तिसरा पदार्थ यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे सायट्रिक ॲसिड. कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला इझिली हे सायट्रिक ॲसिड मिळून जाईल, ज्याला आपण लिंबू सत्व असं देखील म्हणतो. अगदी साखरेचे दाणे असतात सेम त्याच पद्धतीचं असतं, थोडंसं आंबट असतं चवीला. हे कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये आपल्याला हे इझिली मिळून जाईल. एक मोठा चमचा इथे मी हे लिंबू सत्व घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि चमच्याने हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण लिंबू सत्व वापरलेलं आहे. जोपर्यंत ते पाण्यामध्ये व्यवस्थित असं विरघळत नाही तोपर्यंत हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपलं मॅजिकल वॉटर बनवून तयार झालेलं आहे. सर्व व्यवस्थित असं पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मी एक देवाचा तांब्या घेते आणि तांब्या आपल्याला फक्त पाण्यामध्ये बुडवायचा आहे. तुम्ही लगेच इथं मॅजिक बघू शकता. फक्त तांब्या मी पाण्यामध्ये बुडवते आणि हलकंसं त्याला फिरवते. बघू शकता तुम्ही लगेच तुम्हाला फरक इथे जाणवेल. हे बघा, अजिबात काहीही घासणी न लावता, काहीही न करता, जास्त कष्ट न करता अगदी इझिली लगेच ही तांब्या पितळाची भांडी स्वच्छ होतात. मी चमच्याने यावर पाणी टाकते. तुम्ही बघू शकता जिथे जिथे हे पाणी लागतंय तिथली जी जागा आहे ती लगेच स्वच्छ होते, क्लीन होते. तर आहे ना मग हे मॅजिकल वॉटर. तुम्ही बघू शकता मस्त चकाचक ही भांडी तयार होतात. फक्त आपल्याला पाण्यामध्ये हे बुडवायचं आहे. पण नुसतं मॅजिकल वॉटरने आपल्याला ही सर्व भांडी धुवून चालणार नाही आहे. आपल्याला ही भांडी पुन्हा एकदा व्यवस्थित अशी ती स्वच्छ करायची आहे तरच भांडी ती स्वच्छ राहतील. नाहीतर फक्त तुम्ही मॅजिकल वॉटरमध्ये ही भांडी स्वच्छ करून घेतली आणि नंतर जर बघितलं पुन्हा अर्धा एक तासाने किंवा पंधरा वीस मिनिटांनी ती भांडी पुन्हा तशीच होतात.
तर सुरुवातीला आपण काय करणार आहोत, इथे मी एक घासणी घेतलेली आहे किंवा स्क्रब घेतलेला आहे. तारेची घासणी वगैरे इथे आपल्याला वापरायची नाही आहे. तर इथे मी हे स्क्रब फक्त पाण्यात बुडवते आणि तांब्याला फिरवते. फक्त तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला फिरवायचं आहे, खूप जास्त ताकद वगैरे लावून ही भांडी घासायची नाही आहे. फक्त पाण्यात बुडवून आपल्याला हलक्या हात फिरवायचा आहे, तरीसुद्धा भांडी अगदी पटकन अशी क्लीन होतात, जास्त याला मेहनत लागत नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कितीही भांडी असली तांब्या पितळाची तरी तुम्ही ती झटपट अशी क्लीन करून ठेवू शकता. अजिबात जास्त वेळ वगैरे लागत नाही. आणि ज्या कोणी वर्किंग वुमन असेल, ज्यांना वेळ नसतो फारसा, ज्या जॉब करतात आणि ऐन वेळेस आपल्याला ही तांबे पितळाची भांडी जर स्वच्छ करायची असेल तर अशा वेळेस तुम्ही हे मॅजिकल वॉटर वापरू शकता. अगदी झटपट ही भांडी क्लीन होतात. छान स्वच्छ असा इथे आपला तांब्या निघालेला आहे, कुठेही त्याला डाग वगैरे राहिलेले नाही आहे. लगेच एका स्वच्छ पाण्याने आपल्याला हा तांब्या धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी तो साईडला ठेवलेला आहे. आता इथे मी देवाचं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा मी हे मॅजिकल वॉटर टाकलं आहे आणि हलकंसं आपल्याला स्क्रबने हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जिथे जिथे हे मॅजिकल वॉटर लागतं तिथली जी जागा आहे ती अगदी स्वच्छ मस्त क्लीन होते. फक्त हलक्या हाताने आपल्याला हे स्क्रब फिरवत जायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण अगदी झटपट अशी देवाची भांडी स्वच्छ करू शकतो तांब्या पितळाची. एरवी जेव्हा आपण पितांबरीने ही तांब्या पितळाची भांडी घासतो, जर पितळाच्या भांड्यांना किंवा तांब्याच्या भांड्यांना खूप जास्त डाग असेल तर आपल्याला बराच वेळ पितांबरीने ते ताकद लावून घासावे लागतात, तेव्हाच ते डाग निघतात. पण ही अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे माझ्याकडे एक मोठा तांब्या आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते किती खराब झालेला आहे, तुम्ही बघू शकता. पण चमच्याने फक्त मी हे मॅजिकल वॉटर ह्या तांब्यावर टाकते, जिथे जिथे हे वॉटर जात आहे अगदी इझिली तांब्या क्लीन होतोय. हे बघा, फक्त स्क्रबने आपल्याला अगदी हलका हात फिरवत जायचा आहे, लगेच आपलं हे जे भांडं आहे तांब्याचं ते स्वच्छ होतं, जास्त मेहनत लागत नाही. तर हे पहा, तर मस्त असा तांब्यासुद्धा इथे आपला स्वच्छ झालेला आहे. फक्त हे मॅजिकल वॉटरने आपल्याला हलक्या हाताने सर्व साईडने व्यवस्थित असं स्क्रबने पुसून घ्यायचं आहे किंवा लावून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडने सुद्धा तुम्ही बघू शकता किती काळा झालेला आहे हा तांब्या. पुन्हा आपण स्क्रब थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि अशा पद्धतीने सर्व साईडने जिथे जिथे खराब आहे सर्व साईडने व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आहे. अगदी झटपट ही सर्व तांबे पितळेची भांडी क्लीन होऊन जातात. पण एक काळजी नक्की घ्यायची आहे, जेव्हा आपण ही भांडी स्वच्छ करून घेतो या मॅजिकल वॉटरमधून, त्यानंतर एकदा स्वच्छ पाण्यामधून ही भांडी काढून घ्यायची आहे, नाहीतर त्याला पुन्हा डाग पडतात. त्यामुळे एकदा स्वच्छ पाण्यामध्ये हिला काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पितळाचा हा जो करंडा आहे हळदी कुंकूचा बघू शकता, त्यालासुद्धा मी अगदी मस्त असं साफ करून घेणार आहे, स्वच्छ करून घेणार आहे. फक्त स्क्रब आहे तो पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि अशा पद्धतीने सर्व भांडी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा.
चला तर मग ही सर्व भांडी मॅजिकल वॉटरने साफ करून घेतल्यानंतर नुसतं आपण याला असंच ठेवून नाही देऊ शकत, ती पुन्हा काळी पडतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर इथे मी एक मोठ्या कढाईमध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा इथे मी डिटर्जंट पावडर टाकलेली आहे. त्याचा हलकासा आपल्याला फेस करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला ही सर्व भांडी पुन्हा एकदा स्वच्छ अशी करून घ्यायची आहे, कारण यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड वगैरे वापरलेला आहे, त्यामुळे जी ही भांडी आहेत त्याला ते पुन्हा डाग पडू शकतात, पुन्हा भांडी खराब होऊ शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला एकदा साबणाच्या पाण्याने किंवा एखाद्या निरमा पावडरच्या पाण्याने स्वच्छ अशी करून घ्यायची आहे, जेणेकरून याला आपण जे ॲसिड वगैरे लावलेलं असतं ते सर्व निघून जातं आणि भांडी अगदी स्वच्छ होतात. किंवा याच पाण्यामध्ये तुम्ही एक चमचा पितांबरी घातली आणि त्या पाण्याने सुद्धा ही भांडी स्वच्छ एकदा धुवून घेऊ शकता एका पाण्याने, तरीसुद्धा चालेल. तर इथे मी ताट स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेच एखाद्या सुती कपड्याने आपल्याला किंवा रुमालाने ही भांडी स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला डाग पडणार नाहीत. तर अशा पद्धतीने ही भांडी स्वच्छ करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस आपण पितांबरीनेच ही सर्व तांब्या पितळ्याची भांडी घासत असतो, पण त्याला खूप मेहनत असते, बराच वेळ आपल्याला ही भांडी घासावी लागतात, आपले हातसुद्धा खराब होतात आणि जास्त डाग असतील तर आपल्याला ताकद लावून ही सर्व भांडी साफ करावी लागतात, स्वच्छ करावी लागतात. पण हे मॅजिकल वॉटर बनवून तुम्ही ही सर्व भांडी अगदी सेकंदात क्लीन करून घेऊ शकता. पण नुसतं मॅजिकल वॉटर वापरून चालणार नाही. त्यानंतर आपल्याला डिटर्जंट पावडरमध्ये सुद्धा ही भांडी अगदी स्वच्छ एकदा क्लीन करून घ्यायची आहे. तर स्वच्छ पाण्याने इथे तांब्या धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा रुमालाने आपल्याला तो कोरडा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, जेणेकरून त्याला पुन्हा पाण्याचे किंवा कसलेही डाग पडणार नाही. तर अशा पद्धतीने कोरडा करून घेतल्यानंतर तो आपण सुकवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त जादूच्या पाण्यामध्ये आपण फक्त ही भांडी काहीतरी सेकंदात स्वच्छ केलेली आहे. अजिबात जास्त मेहनत न घेता झटपट ही सर्व तांब्या पितळाची भांडी स्वच्छ होतात. तुम्ही सुद्धा ही पद्धत फॉलो करून ही तांब्या पितळाची भांडी घरी एकदा नक्की स्वच्छ करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.